काही जरी झालं तर 100% या दोन्ही सीटा उच्चांकी मतानं येणार.
आबिटकर जसे 30,000 40,000 आले तसे 2-3 हजार येणार.
कामच असं आहे की म्हणजे विजय 100%.
पेरले चांगले की उगावले चांगले की येते पीक चांगलं हो.
अशोक पाटलांच्या बाबतीत काय प्रश्नच नाही आहे. राशिवड्याचं परिवर्तन पूर्ण त्यांनी केलं, बदललेलं.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राधानगरी तालुक्यातल्या राशिवडे या मतदारसंघामध्ये मी आलेली आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की आता राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चाललंय आणि एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि इथं काही माझ्यासोबत ग्रामस्थ आहेत मतदारसंघातले, तर त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूयात. तर काका, आपण बघतोय की मतदारसंघामध्ये आता जी काही निवडणूक लागलेली आहे तर त्या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
आमचं काय, आबिटकर साहेबांच्या विकास कामाचाच जास्त म्हणजे हे आहे, ते त्या लेवलचीच माणसं आता या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत विकास कामाच्या जोरावर.
तुमचा उमेदवार कोण आहे हो, काय सांगाल?
सारिका सुभाष पाटील, ग्रामपंचायत आपला पंचायत समिती राधानगरी. सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, म्हणजे सर्वसामान्य काम करणारे, असं म्हणजे त्यात भेदभाव न मानणारे किंवा मोठ्यांना असं हे करणारे, गरिबांसाठी काम करणारे लोक आहेत ते.
कधीपासून या क्षेत्रामध्ये ते उतरले?
ते जेव्हा पहिले ते शाळा विकास समितीचे अध्यक्ष होते, त्याच्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे काम केले. 4 वर्षापासून त्याच्यामध्ये त्यांनी 30-35 लाखाचा निधी त्यांनी आणला शाळेसाठी. त्यात त्यांचं म्हणजे सार्वजनिक काम चांगलंच आहे. शिवाय गावामध्ये त्यांनी भरपूर काम आणले, रस्त्याची कामं असेल, गटराची कामं असेल किंवा पाणंद रस्ता असेल, भरपूर कामं त्यांनी आणलेले आहेत. आणि त्यांचं म्हणजे कसं काम करण्याची शैली चांगली आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
काका, मला सांगा, गावामध्ये कुणाची हवा आहे सध्या, कुणाची चर्चा होताना दिसते?
तर सारिका पाटील यांचीच चर्चा जास्त आहे.
बरं, सारिका पाटीलच का हवेत तुम्हाला?
तर पंचायतचे सदस्य आहेत काय,
शाळेच्या माध्यमातून,
शाळेच्या माध्यमातून किंवा काम हे चांगलं करतात.
जिल्हा परिषदची निवडणूक आहे आणि पंचायत समितीची निवडणूक आहे, उमेदवारांना जी काही तुम्ही पसंती दिली आहे तर त्याबद्दल मला ऐकायला आवडेल.
अशोक पाटलांच्या बाबतीत काय प्रश्नच नाही आहे. राशिवड्याचं परिवर्तन पूर्ण त्यांनी केलेलं आहे, बदललेलं आहे. त्या विकासाच्या जोरावरच आज रोजी अशोक बाबा असं जास्त प्रचलित आहे.
काय विकास केलाय हो अशोक पाटलांनी? या काकांनी सांगितलेलं आहे की त्यांना आम्ही पसंती दिली आहे.
अशोक पाटील हे राशिवडे गावात त्यांची मिसेस सरपंच आहे. आबिटकर साहेबांच्या माध्यमातून त्यांनी जवळजवळ 25 ते 30 कोटी रुपयाचा निधी आणून गावातील एकही गल्लीबोळ रस्ता, गटर्स, पाण्याची सोय असे सुव्यवस्थित सगळं करून ठेवलेलं आहे त्यांनी. आणि त्यांच्या भागातही त्यांच्या वडिलापासून पूर्वीचा दबदबा आहेच राजकारणातला, आणि त्यांचाही आता चालला आहे. आणि ते काही जरी झालं तर 100% या दोन्ही सीटा उच्चांकी मतानं येणार.
पण आता विरोधक सुद्धा तितकेच तोडीस तोड आहेत, ते सुद्धा काम करतात, मग यामध्ये चुरस कशी पाहायला मिळणार?
चुरस आता कशी मिळणार? चुरस आहेच आता, आमचीच आम्हीच आता नंबरात आहे.
पण असं का वाटतंय की आपणच नंबर मध्ये लंबी रेस का
आहे तर म्हणजे मतदारांच्या ज्या आता आता गावोगावी फिरतोय आम्ही, मतदारांच्याच तोंडून येते की बाबा हे कुठंतरी आंबेडकर साहेबांच्यामुळे हे उमेदवार हे काही झालं तर 100% दोन्ही उमेदवार जिंकणार.
तर आता आंबेडकरांचं नाव त्यांनी घेतलेलं आहे, मग जे काही त्या फंडातनं कामं झालेली आहेत आंबेडकरांच्या, तर मग त्याचा फायदा या मतदारसंघाला कसं होतोय? म्हणजे मला काय म्हणायचं, आंबेडकरांनी काम केले म्हणून तुमचे उमेदवार निवडून येतील?
आंबेडकरांनी काम केले आणि हिने बी काम केले हो. आणि 2000 मतं येणार दोन्ही सीटा, 2000चे लीड.
कुठली कुठली कामं केली त्यांनी?
हिने रस्ते हे सगळे केले आज, म्हणजे आमचं शाळा केली, हे केली आणि आंबेडकरांनी निधी भरपूर दिला. आणि त्या आंबेडकर जसे 30,000 40,000 आले तसे 2-3 हजार येणार सीटा.
एवढं तुम्ही कॉन्फिडंटली कसं काय सांगताय?
म्हणजे आहे कामाची हो, कामानी लोकांची कसं असते, पेरले ते चांगले की उगावले चांगले की येते पीक चांगलं हो, तसं जोमात पीक आले आमचे. आणि ते टनाच्या पुढे 1.5 टनाच्या पुढे जाणार, म्हणजे असं आहे ते.
म्हणजे धनुष्यबाणाला पसंती तुम्ही
पसंत आमच्या आंबेडकर साहेबांनी पसंत आहे, ज्याची कामाला त्याला आमचं पसंत.
बरोबर आहे, आंबेडकर साहेबांना तुम्ही पसंती दिली, पण उमेदवारांचं सुद्धा काम तेवढंच महत्वाचं आहे, कारण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आपल्याला दिसते. त्या अनुषंगाने मला सांगा, उमेदवारांकडनं काय अपेक्षित आहे तुम्हाला?
उमेदवारांनी आता मला वैयक्तिक महत्वाचं झालं तर की नाही, म्हणजे आरोग्य कुणाचं निसर्गाचं हे करावं माझी अपेक्षा आहे. निसर्ग आहे तर सगळं मनुष्य पाय, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आंबेडकर साहेबांच्या सुद्धा तशा त्याच्यामुळे सहभागी झालो आमदारकीच्या निवडणुकीच्या. आणि पहिल्यांदा म्हणजे निवडणूक अशी होते की नाही, आंबेडकर साहेबांनी एक प्रथा पाडली, म्हणजे विजयासाठी निवडणूक, कुणाला पराभवासाठी निवडणूक नाही, एक प्रथा त्यांनी चांगली पाडलेली आहे.
बरोबर आहे, पण आता विजय आणि पराजय हे दोन्ही सुद्धा महत्वाच्याच गोष्टी आहेत. मग दरवेळेला काय आपणच विजयी व्हायला पाहिजे?
प्रथा चांगली पाडली नाही आंबेडकर साहेबांनी, प्रथा चांगली पाडली, कामाचं स्वरूप कामच असं आहे की म्हणजे विजय 100%.
मग या इलेक्शन मध्ये कसं चित्र राहील राजकीय?
राजकीय चित्र काय आम्ही आमच्या बाजून आहेच, पूर्णपणे राजकीय चित्र आपल्या बाजूनच आहे धनुष्यबाण. आणि विषय सगळ्यात महत्वाचा म्हणजे आंबेडकर साहेबांनी जास्त आहे.
जे काही राजकीय चित्र बदललेलं आहे, सत्ता समीकरण बदलत आहेत, तर गावकऱ्यांनी सगळ्यांनी धनुष्यबाणाला पसंती दिली आहे, तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे, गावकऱ्यांची पसंती ही अगदी बरोबर आहे, कारण की आपल्या तालुक्याचे आमदार म्हणजे माननीय आमदार प्रकाशराव आंबेडकर साहेब यांची आपल्याला कार्यसम्राट म्हणून एक ओळख बघायला मिळते. <clears throat> ती काही चुकीच नाही, म्हणजे ती जनतेने दिलेलं नाव आहे ते. त्यांना एक पाठिंबा, म्हणजे त्यांना एक सपोर्ट म्हणून आम्ही सर्व गावकरी एकत्र झालेलो आहे. आणि 100% शिवसेनेच्या सीटा या अशोकबाबा पाटील आणि राष्ट्रीय पंचायत समिती <clears throat> गणामधून सारिका सुभाष पाटील आणि वरती धामणू पंचायत समिती गणामधून के.एल. पाटील आबा ह्या 100% सीटा निवडून येणार, यात काही शंका नाही.
आबिटकरांच्या नावे या सगळ्या सीट निवडून येतील असं वाटतंय?
आबिटकरांच्या नावे हे 100% आहेच, पण त्यांचंही पर्सनली काम आहे आमचं. आता मी येरवडे गावचा रहिवासी आहे. आमच्या गावातील सारिका सुभाष पाटील या <clears throat> 3 वर्ष आता ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांचे मिस्टर सुभाष पाटील हे आमच्या मराठी शाळेमध्ये जी शिक्षण कमिटी आहे त्यात त्याचे अध्यक्ष पण त्यांच्याकडे तसं गेले 10 वर्ष चालू आहे. त्यांचं कार्य बघितलं तर आमच्या शाळेत त्यांनी भरपूर म्हणजे व्यायाम, जिम्नॅस्टिक आणली, ओपन जिम्नॅस्टिक, पुन्हा शाळेमध्ये LED screen आणल्या, पुन्हा तसेच गावामध्ये रस्ते, नावाच्या बांधीला <clears throat> घाट, पुन्हा हनुमान तालीमला ज्या जिम मंजूर करून आणली, असे भरपूर विकास कामे आहेत.
आता असे हे जे काही तुम्ही विकास कामांची लिस्ट मला सांगायला लागलाय, तर एक आपण युथ आहात, तर आपल्या हातामध्ये ही 5 वर्ष खूप महत्वाची आहेत.
बरोबर.
आपण ज्या उमेदवारांना पसंती दिलेली आहे ते त्यासाठी योग्य आहेत का आणि काय अपेक्षित आहे या मतदारसंघामध्ये?
100% उपयोग आहेत, कारण की आमचं हे जे आता उमेदवार आहेत त्यांच्याकडे कोणतेही पद नाही आहे चालूमध्ये सध्यामध्ये. ते कोणतेही पद नसताना त्यांची जी कार्य करण्याची जी हे भावना आहे ती आम्हाला भावली. म्हणूनच बाबा आता त्यांना एक युवकांनी ठरवलं आहे की त्यांना जर चान्स दिला तर 100% त्या संधीचं सोनं करणार. त्यामुळे आम्ही सगळेच युवक त्यांच्या फुल पाठीशी, त्यांना फुल सपोर्टिव्ह आहे.
तर आता आपण बघतोय की सध्या ज्या काही योजना आपल्याकडे मिळत आहेत तर त्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचलेत का? काका, तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ मिळतोय?
आम्हाला ही मिळते, पेन्शन मिळते.
किती महिन्यांपासून मिळते?
एक 7-8 महिन्यापासून मिळते.
बरं, मग आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पेन्शन मिळाले का त्याच्या आधी काम झालं?
नाही, मिळाली.
त्याच्या आधी काम झालंय.
होय.
अजून काय अपेक्षित आहे तुम्हाला? कुठल्या कुठल्या योजना गावापर्यंत, मतदारसंघापर्यंत पोहोचले?
फक्त रस्ते झालं पाहिजे, सुविधा चांगली झाली पाहिजे, काय हीच आमची इच्छा आहे, दुसरं काय नाही.
तुम्ही काय सांगाल?
मी तुम्हाला मगाशी म्हणलं, निसर्ग सगळ्यात जास्त म्हणजे आम्हाला वैयक्तिक पण निसर्ग आवडतो. निसर्ग राहिला तर मानवजात पण राहणार आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही आलाय, चांगलं झालं. या उमेदवारांच्याकडे करून घेईन, परत मंत्री साहेबांच्याकडे पण जाईन मी या कामासाठी आणि निसर्गाच्या निसर्गाचं सानिध्य चांगलं राहील हे मी नक्की बघेन.
तर आता आपण बघतोय की इथल्या ग्रामस्थांनी जे सांगितलेलं आहे की राशिवडे या मतदारसंघामध्ये निसर्ग सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, तो जपला पाहिजे आणि इथल्या ग्रामस्थांनी यासोबतच ना धनुष्यबाणाला सुद्धा पसंती दिलेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गावातलं वारं कुणाच्या बाजूने आहे?
शिवसेना शिंदे गट.
का बरं?
नाही, आंबेडकरांचं आमदार असल्यामुळे काम चांगलं आहे. गेले 15 वर्षात थर्ड तिसरी टर्म आहे ही. त्यामुळे काम अगदी चांगलं आहे. त्यामुळं 100 मला वाटतं आमच्या इथले साधारणतः एक 1400 मतदान तरी नेट पडणार आमच्या इथलं.
मग आबिटकरांच्या नावे सध्या पडताना दिसतंय हे चित्र?
नाही, आंबेडकरांच्या नावाने असं नाही, काम चांगलं असल्यामुळे सर्व तरुण वर्ग पूर्ण आणि लाडकी बहीण योजना लाभलेली असल्यामुळे शिंदे सरकार, त्यामुळे सर्व वर्ग त्यांच्याकडे आहे, सर्व बाजूने.
बरोबर आहे की, पण हे जेवढं बरोबर आहे तेवढंच आपल्याकडं ना सध्या पंचायत समितीचे उमेदवार असतील किंवा झेडपीचे उमेदवार असेल, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत उमेदवार म्हणून? आंबेडकरांचं तर काम आहेच, मग त्यांच्या कामाच्या नावे हे निवडून येणार होते.
नाही, तसा काय प्रश्न आहे. आता शैक्षणिक कमिटीमध्ये विद्यमान आता इथं सदस्य आहेत. आता जे पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत ते विद्यमान सदस्य आहेत ग्रामपंचायतला. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात इथं शाळेत चांगलं काम केलेलं आहे.